या तरवाडाला एकसुद्धा पान आळ्यांनी ठेवलेलं नाही. म्हणजे झाडाची, गवताची, सगळ्या प्रकारची पानं या आळ्या फस्त करून टाकतात. पाखरांच्या टोळधाडीपेक्षा या आळ्यांची टोळधाड खूप भयानक आहे आणि हे संकट केवळ वेगवेगळ्या प्रकारच्या चिमण्या कमी झाल्यामुळं आज झपाट्यानं वाढू लागलेले आहे. नमस्कार मित्रांनो, सध्या शेतकरी ज्वारी, बाजरी, गहू, मका अशी सर्व पिकं फवारतो. त्याचं कारण असं आहे की या पिकावर मोठ्या प्रमाणावरती आता कीड येऊ लागलेली आहे. अन्नधान्यावरती एवढ्या मोठ्या प्रमाणात आळ्या आणि किडी आल्या कुठून? मित्रांनो, याचं जर निरीक्षण करायचं असेल तर फक्त शेतात पाहून आपल्याला जमणार नाही. डोंगरावरती, जंगलामध्ये जर फिरलात तर तुम्हाला सध्याच्या सीझनमध्ये जवळपास सगळ्या झाडांची पानं एका विशिष्ट आळ्यांनी खाल्लेली तुम्हाला दिसतील. आता ह्या आळ्या अनेक प्रकारच्या आहेत. अगदी एक सेंटीमीटर, अर्धी सेंटीमीटरपासून ते पाच ते सहा सेंटीमीटर आकाराच्या या आळ्यांची प्रजाती आता उदयाला येऊ लागलेली आहे. मग ह्या आळ्या किडी आल्या कुठून? एक नवीन प्रजाती, नवीन जीवन प्रणाली सध्या निसर्गानं जन्माला घातलेली आहे. त्याचं कारण असं आहे की जैविक परिसंस्था, जीवांची परिसंस्था सध्या बिघडलेली आहे आणि जेव्हा एखादी परिसंस्था बिघडते तेव्हा अगदी सुप्त राहिलेले जीवाणू असतील, जैविक घटक असतील, यांना ती जागा घेण्यासाठी निसर्ग प्रोत्साहित करतो आणि मग अशी परिसंस्था उद्ध्वस्त करण्यासाठी आपल्याकडे त्यांना कंट्रोल करणारे जे वेगवेगळे पक्षी आहेत त्यांची संख्या कमी झाल्यामुळं हे संकट आता आपल्यावरती मोठ्या प्रमाणावरती आघात करू लागलेले आहे आणि हे कोणाच्या लक्षात येत नाही.